तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Lonar नगरपालिकेसाठी 2 डिसेंबर रोजी शांततेत मतदान पार पडले. या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी तब्बल 9 उमेदवार तर नगरसेवक पदासाठी 95 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले होते. मोठ्या संख्येने उमेदवार असल्यानेही निवडणूक चुरशीची ठरली आहे. दरम्यान तक्रारी आणि आक्षेपांमुळे राज्यातील नगरपालिका निवडणुकांचे मतदान 2 डिसेंबर रोजी झाले असले तरीही निकालासाठी मात्र 21 डिसेंबरची वाट पाहावी लागत आहे. त्यामुळे या निवडणुकीचा निकाल काय लागेल याबाबत नागरिकांमध्ये कमालीची उत्सुकता आहे. निकालाची तारीख जवळ येत असल्यामुळे उमेदवारांच्या हृदयाचे ठोके वाढले आहेत. तर या निवडणुकीत लक्ष्मी अस्त्राचा मोठ्या प्रमाणावर वापर झाल्याची चर्चा लोणार शहरात होत आहे. मात्र लक्ष्मी अस्त्राचा वापर करूनही निवडून येण्याची खात्री उमेदवारांना वाटत नसल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. कोण निवडून येणार, कोणाचा वर चष्मा राहणार याबाबत शहरभर जोरदार चर्चा आणि आकडेमोड सुरू आहे. जसे जसे निकालाचे दिवस जवळ येत आहेत तसे तसे उमेदवार व त्यांच्या कार्यकर्त्यांची धाकधूक वाढताना दिसत आहे. प्रचाराच्या काळात विविध आश्वासने देण्यात आली असली तरी मतदारांनी नेमकी कुणाला पसंती दिली आहे हे मात्र 21 डिसेंबर रोजीच स्पष्ट होणार आहे. सर्वच राजकीय पक्षांनी आपापल्या परीने प्रचारकार्य राबवले, एकमेकांची उणीदुणी काढली. मतदार कोणाला पसंती देतात हे निकालानंतरच कळणार आहे. सर्वच उमेदवार आपणच निवडून येणार असल्याच्या गप्पा मारतायत. लोणार नगरपालिकेच्या निवडणुकीची मतमोजणी 21 डिसेंबर रोजी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था लोणार येथे होणार असून त्याच दिवशी शहरातील राजकीय चित्र स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत मात्र कोण निवडून येणार याची चर्चा आणि अंदाज बांधण्याचे सत्र शहरात चांगलेच रंगलेले आहे. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.